माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके अजित पवार गटावर नाराज, हिवाळी अधिवेशनचे कामकाज सोडून परतले मतदारसंघामध्ये. तर नमस्कार मंडळी, तुमचे Maharashtra Tak यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मंडळी, तुम्ही जर Maharashtra Tak यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. बीड जिल्ह्यासाठी दोन मंत्रिपद मिळाले असल्याने आता नाराज झालेले प्रकाश सोळंके हे थेट हिवाळी अधिवेशनाचे कामकाज सोडून माजलगाव मतदारसंघामध्ये परतल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. अजित पवार गटाकडून त्यांना मन त्यांना मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु धनंजय मुंडे यांना मंत्रिपद दिल्यामुळे आता नाराज प्रकाश सोळंके थेट हिवाळी अधिवेशनाचे कामकाज सोडून ते माजलगाव मतदारसंघामध्ये परतल्याचे पाहण्यास मिळत आहे. बीड जिल्ह्यातील दोन मंत्रिपद दिलेले आहेत. दोन्ही मंत्रिपदे मुंडे बहीण भावाला दिल्यामुळे आता प्रकाश सोळंके हे अजित पवार गटावर नाराज असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. बीडमधील दोन मंत्रीपैकी एक मंत्रिपद हे आपल्या स्वतःला मिळालं अशी अपेक्षा प्रकाश सोळंके यांना होती, परंतु अचानक मंत्रिपदामध्ये बदल करून धनंजय मुंडे यांना अजित पवार गटाकडून कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतल्यामुळे आता नाराज प्रकाश सोळंके हे थेट नागपूर येथील हिवाळी अधिवेशनाचे कामकाज सोडून माजलगाव मतदारसंघामध्ये परतल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहेत. प्रकाश सोळंके हे सध्या अजित पवार गटावर नाराज असल्यामुळे ते थेट मतदारसंघामध्ये परतले आहेत. आपल्याला मंत्रिपद दिलं नसल्याची नाराजी त्यांच्याकडून व्यक्त केली जात असल्याचं देखील बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा. आणि मंडळी, तुम्ही Maharashtra Tak यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र.